तर आपण पाहतोय बीडमध्ये संजय शिरसाट पोहोचलेले आहेत. संजय शिरसाट हे संतोष देशमुख हत्या प्रकरणी कुटुंबियांची भेट घेताना दिसत आहेत. त्याचबरोबर गावकऱ्यांनी आता मागणी केलेली आहे, संतोष देशमुख यांच्या खऱ्या आरोपीला अटक करा अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. तर संतोष देशमुखांच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी मागणीही करण्यात येते. तर शासकीय कामासाठी संतोष देशमुख गेले होते, त्यात त्यांचा मृत्यू झाल्याचंही गावकऱ्यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहतोय बीड आणि परभणी प्रकरण हे जास्तच गाजताना पाहायला मिळतंय. महाराष्ट्राचं राजकारण आता या दोन्ही प्रकरणामध्ये भोवती फिरताना पाहायला मिळतंय. आणि दुसरं म्हणजे आता संजय शिरसाट पोहोचलेले आहेत बीडमध्ये आणि बीडमध्ये सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. त्यामुळे हा मुद्दा सुद्धा हिवाळी अधिवेशनात गाजताना पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात 4 जणांना अटक करण्यात आलेली आहे. विष्णू चाटे जो मुख्य सूत्रधार मानला जातोय या हत्या प्रकरणातला, त्याला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्या या चारही आरोपींची कसून चौकशी केली जाते. त्याचबरोबर संदीप क्षीरसागर जे आहेत आमदार, त्यांनी हा विधानसभेत मुद्दा उचलून धरला होता. त्याचबरोबर सुरेश धस यांनी सुद्धा हा घटनाक्रम विधानसभेत, विधान परिषदेत आणि पूर्ण हिवाळी अधिवेशनात मांडला होता की हत्या कशी झाली, पोलिसांनी यावर कसं दुर्लक्ष केलं, या संदर्भातला पाढाच त्यांनी वाचून दाखवला होता.
तर सर, मला तुम्हाला शिक्षक तुम्ही कार्यतत्पर आहे, तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल प्रथमतः सरपंच परिषदेने मी तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही या गोष्टीत कसलीही कुचरता न करता शिंदे साहेबांना सांगा, शिंदे साहेब एक असे आदर्श व्यक्तिमत्व या राज्याला, त्यांनी मागल्या घटनेमुळं बदलापूरच्या घटनेमध्ये अख्ख्या देशानं पाहिलं कसा न्याय दिला. असला मुख्यमंत्री महाराष्ट्राला पुन्हा होणे नाही. जे सत्य आहे ते सत्य आहे, बरं बोलण्यापेक्षा खरं बोललं पाहिजे. आणि या गोष्टीत सुद्धा शिरसाट साहेब तुम्ही शिंदे साहेबांना बोला, या प्रकरणात संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातला एक बी आजी माजी सरपंच घरी बसणार नाही. आम्ही मंत्रालयापुढे 8 दिवसाची मुदत देतो. 8 दिवसात जर शासनाने या गोष्टीत लक्ष नाही दिलं, या जेवढ्या यामध्ये आहेत मंत्री असेल, संत्री असेल, कोण असेल, त्या अरेस्ट झालाच पाहिजे. नाही झाला तर अख्ख्या महाराष्ट्रातले आजी माजी सरपंच मंत्रालयात येऊन तुमच्या पायरीवर आम्ही जीव देऊ, पण या ठिकाणी या सरपंच संतोष देशमुख न्याय मिळाला पाहिजे. इतकी वाईट घटना डोळ्याने पाहिल्यानंतर माणुसकीला काळीमा फासलेली घटना घडलेली आहे. महाराष्ट्रात असं कधीच घडलं नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण होते, अलीकडच्या काळामध्ये आर आर पाटील असतील, विलासराव देशमुख असतील, गोपीनाथ मुंडे असतील, यांनी हातात हात घालून राजकारण केलं, पण हे चुकीचं राजकारण झालंय. कायदा घडलेला आहे. साहेब, शासनाने लक्ष घाला, नाहीतर आम्ही प्रतिनिधी गाव पातळीत काम करणार नाही. आमचा रामराम.
कृपया शांतता राखा. अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं आज या ठिकाणी शेकडो सरपंच उपस्थित आहेत. नागपूर अधिवेशनामध्ये सलग 4 दिवस शेकडो सरपंचांनी अनेक आमदारांच्या, अनेक मंत्री महोदयांच्या भेटीगाठी घेतल्या. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली, उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांची आम्ही भेट घेतली.
दरम्यान आमच्या सहकारी नयन कारेकर या जोडल्या गेलेल्या आहेत. नयन, बीडमधलं प्रकरण जे जास्तच गाजताना पाहायला मिळतंय, राजकारण पेटलेलं आहे या प्रकरणावरून आणि कुठेतरी मंत्री धनंजय मुंडे यांचंही नाव यात गुंतवलं जात आहे, तर या संदर्भात अधिकची माहिती.
आपण बघू शकतो की सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अनेक जण त्यांना भेटायला येत आहेत, त्यांच्या कुटुंबियांना भेटायला येत आहेत.
जी
त्यासाठी आज संजय शिरसाट ज्यांच्याकडे सुद्धा आता मंत्रिपदाचा कारभार आलेला आहे, त्यांनी सुद्धा आज इथे त्यांच्या कुटुंबियाची सांत्वनात्मक भेट घेतलेली आहे आणि तिकडे त्यांच्यासमोर तीच मागणी करत येत आहे की संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये ते आरोपी फरार आहेत, अजूनही 3 आरोपी, त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि त्या संदर्भात आता त्यांचं तिथे बोलणं चालू आहे. आपण बघू शकतो व्हिज्युअल्समध्ये सगळे गावकरी जमलेले आहेत आणि गावकऱ्यांनी शिरसाट यांच्यासमोर मागणी सुद्धा केलेली आहे आणि आता त्यांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणात ते स्वतः लक्ष घालतील.
जी
कारण की आपण बघितलं तर संजय शिरसाट हा एक सुद्धा मराठवाड्याचा एक चेहरा म्हणून बघितला जातं, त्यांच्याकडे शिवसेनेचे मोठे नेते आहेत ते आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडून आपल्याला काय ठोस आश्वासन मिळतंय यासाठी सगळे गावकरी तिथे जमलेले आपल्याला बघायला मिळत आहेत.
नयन, खरं तर पाहायला गेलं आपण बीडमध्ये सातत्यानं हे प्रकरण गाजताना दिसतंय. दुसरं म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण हे विधानसभेत सुद्धा गाजलेलं पाहायला मिळालेलं आहे आणि कुठेतरी मी पहिला प्रश्न विचारला तुम्हाला की धनंजय मुंडे यांचं नाव समोर येताना दिसत होतं सातत्याने आणि त्यांच्यावर आरोप करण्यात येत होते. यावर धनंजय मुंडे यांनी अगदी हिवाळी अधिवेशनाच्या अगदी अंतिम वेळेत त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली होती आणि त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्टीकरण याबाबत दिलेलं नव्हतं. अद्यापही ते तितकेसे समोर आलेले नाहीयेत या प्रकरणी. या संदर्भात अधिकची माहिती.
धनंजय मुंडे यांनी याच्या आधी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे की जरी माझा फोटो त्यांच्यासोबत आलेला असला तरी माझा या प्रकरणाशी काही संबंध नाहीये आणि तसंच महायुतीच्या नेत्यांकडूनही आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनीही सुद्धा सांगितलेलं आहे की कुणाशीही संबंध असले संजय देशमुखांच्या आरोपीचे तरी सुद्धा त्यांना त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. वाल्मिक कराड जो इतक्या दिवसापासून फरार आहे त्याच्यावर सुद्धा कारवाई करते.
जी
धनंजय मुंडेंबद्दल बोलण्याचं झालं तर धनंजय मुंडेंनी याआधी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे आणि आता पुन्हा जेव्हा ते आपल्या जिल्ह्यामध्ये दाखल झाले तेव्हा सुद्धा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला गेलाय, तेव्हा सुद्धा त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेला आहे. परंतु त्यांनी सांगितलेलं आहे या सर्व प्रकरणामध्ये जो कोणी दोषी असेल त्याला पकडण्यासाठी माझ्याकडून जे करता येईल ते सुद्धा मी करण्यास तयार आहे, परंतु माझ्या नावाचा चुकीचा वापर या प्रकरणात करून राजकीय वळण देण्याचा प्रयत्न केला जाऊ नये अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडेंनी दिलेली आहे. आणि आता आपण त्याच बघू शकतो, कारण की पंकजा मुंडे यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी संतोष देशमुख यांना भेट दिलेली, त्यामुळे मुंडे परिवाराचं नाव गोवण्याचा जो प्रकार या संपूर्ण प्रकरणात झालेला आहे त्याच्यापासून कुठेतरी सावध भूमिका घेताना धनंजय मुंडे दिसून आलेले आहेत.
जी
आणि आता धनंजय मुंडे सुद्धा संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना भेट द्यायला येतात का हे सुद्धा बघावं लागेल. प्रज्ञा,
जी जी नयन, पाहायला गेलं तर बीड प्रकरणावरून असो किंवा परभणी प्रकरणावरून असो, राजकीय नेते मंडळी इथे दौरे करताना दिसतायत, कुटुंबियांचं सांत्वन करताना दिसतायत. मात्र गावकऱ्यांकडून मागणी होतीये की लवकरात लवकर या प्रकरणातल्या आरोपीला अटक करा. वाल्मिक कराडचं नाव समोर येत आहे आणि दुसरं म्हणजे या प्रकरणाला आणखीन किती वळण लागू शकतं, कारण विरोधक हाच मुद्दा उचलून धरतायत सातत्याने.
आता मंत्रिपदा खातेवाटप झालेलं आहे, मंत्रिपदही देण्यात आलेली आहेत. आता थोडेच दिवसात कॅबिनेटची मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा होईल आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा हा मुद्दा उचलून धरण्यात येईल असं कळून येत आहे.
जी
आणि वाल्मिक कराडला शोधण्यासाठी जी समिती गठीत केलेली आहे त्या समितीचा काय रिपोर्ट येतोय तो सुद्धा समोर येईल, कारण की विरोधकांकडून सातत्याने दबाव बनवण्यात येतोय राज्य सरकारवर. त्याच्यामुळे राज्य सरकारवर समोर हे सगळ्यात मोठं आव्हान आहे की वाल्मिक कराडला लवकरात लवकर पकडावं लागेल त्यांना आणि त्याच्या माध्यमातून या सगळ्या लिंक लागतील, कारण की ज्या प्रकारचं CCTV footage वगैरे मिळालेलं आहे त्या प्रकारे शोध सुरू आहे, परंतु अद्यापही वाल्मिक कराडचा कुठेही ठोस पुरावा काही सापडत नाहीये की तो कुठे लपून बसलेला आहे.
जी
त्याच्यामुळे एक प्रकारे राज्य सरकारवर हा दबाव नक्कीच आहे आणि विरोधक आता हा मुद्दा आणखी तापवण्याचा प्रयत्न करतील. आपण बघितलं की काही 2 दिवसापूर्वी आता Sharad Pawar आंनी सुद्धा इथे येऊन भेट घेतलेली, त्याच्यामुळे हा मुद्दा आता पूर्ण राजकीय ह्याला वळण लागलेलं आहे आणि बीडमधलं हे राजकीय वातावरण असंच तापत जाण्याची शक्यता आहे जोपर्यंत संतोष देशमुखांच्या सर्व आरोपींना अटक होत नाही.
जी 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 धन्यवाद नयन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.